Rohit Sharma
When he came out to bat, he's the local boy, Rohit Sharma.
Now that is why you want to watch Rohit Sharma bat.
Hitman, भारतीय क्रिकेटमधील एक झंझावात.
Man, a century on debut for a very, very fine young batsman.
आपल्या विस्फोटक फलंदाजीनं आणि संयमी नेतृत्वानं करोडो क्रिकेट चाहत्यांच्या हृदयावर राज्य करणारा हा खेळाडू.
News, Rohit Sharma is an outstanding player here, and it's the captain leading from the front.
मैदानावर चौकार आणि षटकारांचा वर्षाव करणारा, मोठ्या खेळी साकारणारा आणि आपल्या नेतृत्वानं Team India ला अनेक अविस्मरणीय विजय मिळवून देणारा हा महान खेळाडू आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटला अलविदा म्हणतोय. इंस्टाग्राम स्टोरीद्वारे रोहित शर्मानं निवृत्तीची घोषणा केली. नमस्कार, मी विश्वजित आणि न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. रोहित शर्माने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. या पोस्टमध्ये रोहितनं काय म्हटलंय बघूयात. सर्वांना नमस्कार, मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की मी कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होतोय. कसोटी क्रिकेट संघात माझ्या देशाचं प्रतिनिधित्व करणं हा माझ्यासाठी एक सन्मान आहे. गेल्या काही वर्षांपासून मिळालेल्या प्रेम आणि पाठिंब्याबद्दल धन्यवाद. एकदिवसीय क्रिकेटमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत राहणार असल्याचं देखील त्यानं पुढं म्हटलंय. निवृत्तीच्या या निर्णयामुळे रोहितनं कसोटीतील आपल्या अकरा वर्षांच्या कारकिर्दीचा शेवट केलाय. रोहितनं आजवर एकूण सदुसष्ट कसोटी सामन्यात बारा शतकं आणि अठरा अर्धशतकांसह चार हजार तीनशे एक धावा पटकावल्यात. दोन हजार बावीस मध्ये विराट कोहलीकडून संघाची सूत्र हाती घेतल्यापासून त्यानं चोवीस कसोटी सामन्यांमध्ये भारताचं कर्णधारपद भूषवलंय. मात्र आता रोहितनं कसोटीतून अनपेक्षितपणे निवृत्तीचा निर्णय घेत चाहत्यांना धक्का दिलाय. भारतीय क्रिकेट संघानं नुकतीच इंग्लंड दौऱ्याची घोषणा केली होती. या दौऱ्यात कर्णधारपदी नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी असं निवड समितीकडून जाहीर करण्यात आलं होतं आणि त्यामुळंच रोहितनं इंग्लंड दौऱ्यापूर्वी अनपेक्षितपणे हा निर्णय घेत क्रिकेटला रामराम ठोकल्याचं बोललं जात आहे. गेल्या महिन्यात झालेली ऑस्ट्रेलियासोबतची कसोटी मालिका भारतानं तीन एक न गमावली होती. यात रोहितची कामगिरी काहीशी निराशाजनक असल्याचं पाहायला मिळालं. त्याला पाच डावांत मिळून केवळ सहा पूर्णांक वीसच्या सरासरीनंच धावा करता आल्या. मायदेशात झालेल्या न्यूझीलंड विरुद्धच्या कसोटीत देखील त्याला अपयश आलं होतं आणि यामुळंच निवड समितीनं रोहितच्या कर्णधार पदापद हा मोठा निर्णय घेतला असल्याचं बोललं जातं. रोहितच्या कसोटी कारकिर्दीविषयी बोलायचं झालं तर सुरुवात करायला हवी दोन हजार दहा सालापासून. दोन हजार दहा सालच्या फेब्रुवारी महिन्यात नागपूर येथे दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळवल्या जाणाऱ्या कसोटी सामन्यासाठी रोहितला भारतीय संघात स्थान मिळालेलं. परंतु नाणेफेकीच्या काही क्षण आधी वॉर्मअपच्या वेळी फुटबॉल खेळताना त्याच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली आणि रोहितची कसोटी पदार्पणाची संधी हुकली.
रोहित वन डे आणि टी ट्वेंटी मध्ये चांगली कामगिरी करत होताच, मात्र कसोटीत पदार्पण करण्यासाठी त्याला आणखी जवळपास साडेतीन वर्ष वाट पाहावी लागली. आणि मग अखेर दोन हजार तेराच्या नोव्हेंबरमध्ये कोलकात्याच्या ईडन गार्डनवर वेस्ट इंडिज विरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये रोहितनं यशस्वी पदार्पण केलं. पहिल्याच डावात सात चौकार आणि एका षटकारासह एकशे सत्याहत्तर धावांची तुफान खेळी करत रोहितनं कमाल केली. इतकंच नव्हे तर मुंबईत झालेल्या पुढच्याही कसोटी सामन्यात रोहितनं शतक झळकावत स्वतःला सिद्ध केलं आणि अशा प्रकारे रोहितच्या कसोटी कारकिर्दीला दिमाखात सुरुवात झाली. मात्र पुढील काही वर्ष रोहितच्या कारकिर्दीला ग्रहण लागलं. त्याचा फॉर्म डळमळीत झाला, संधी देखील मर्यादित होत गेल्या. रोहितची कसोटीतील कारकीर्द संपुष्टात येते की काय असं वाटत असतानाच दोन हजार एकोणीस मध्ये रोहितच्या कसोटी कारकिर्दीत पुन्हा एकदा टर्निंग पॉइंट आला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध त्याला सलामीला खेळण्याची संधी मिळाली आणि रोहितनं या संधीचं सोनं केलं. पहिल्याच कसोटी सामन्यात रोहितनं दोनही डावांत शतकं ठोकली आणि नंतर डबल सेंचुरी ठोकत सलामीवीर म्हणून स्वतःला सिद्ध केलं. रोहितच्या कारकिर्दीत असे चढ उतार सुरूच होते. दोन हजार बावीस मध्ये विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटचं कर्णधारपद सोडल्यानंतर रोहित शर्माला भारतीय संघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि याही संधीचं रोहितनं सोनं केलं. दोन हजार तेवीसच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत रोहितनं पहिल्याच सामन्यात शतक तर झळकावलंच, त्यासोबतच त्याच्या नेतृत्वात भारतीय संघानं पुढं फायनल पर्यंत मजल मारली. रोहितच्या नेतृत्वात भारतीय संघानं दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये प्रवेश करत स्वतःला सिद्ध केलं. मात्र अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून भारताला पराभव स्वीकारावा लागला. संयम, मेहनत आणि प्रतिभेच्या जोरावर रोहितनं स्वतःला हिटमॅन म्हणून नेहमीच सिद्ध केलंय. रोहितचा कसोटी क्रिकेटमधून असा अचानक निवृत्ती घेण्याचा निर्णय नक्कीच अनपेक्षित आहे. त्याच्या चाहत्यांसाठी हा मोठा धक्का आहे. मात्र एक आक्रमक आणि प्रतिभाशाली फलंदाज, संयमी कर्णधार म्हणून कसोटी क्रिकेटमध्ये रोहितची उणीव नक्कीच जाणवेल. कसोटी क्रिकेटमधील त्याची बॅट जरी शांत झाली असली तरी त्याच्या दमदार खेळींची आणि संयमी नेतृत्वाची आठवण क्रिकेटच्या इतिहासात सदैव सुवर्णाक्षरांनी कोरली जाईल.